वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. चंद्रपूर नागपूर हायवे रोड मधोमध ट्रक पलटी झाल्याने वाहतुकीची कोंडी. नागभीड चिंदीचक जवळ सिमेंट भरलेला ट्रक पलटी. राजुरावरून ब्रह्मपुरीला सिमेंट भरलेले ट्रक जात असतात चालकाचं नियंत्रण सुटल्याने तळोधी समोर घोडाझरीजवळ रोड मधोमध ट्रक पलटी झाल्याने काही वेळ वाहतुकीची कोंडी. ड्रायव्हरचे नाव एकनाथ नेहारी, राजुरा. गाडी नंबर एम एच चौतीस बी जे एकावन्न शून्य एक. ड्रायव्हर किरकोळ जखमी. वंदे महाराष्ट्र TV news, Roshan Khankure, Chandrapur.
हां.
म्हणजे गाडी नका रोडच्या खाली उतरून गेली.
हां.
वर नाही चढली.
हां.
गाडी नका कंट्रोल झाली, फेकून दिली गाडी.
ड्रायव्हर तुम्ही का?
हो.
कुठची आहे गाडी?
अं, राजुरा अं, मग तो गटन बस नका कट मारली.
हो.
गाडी माझी नका रोडच्या खालती उतरून गेली.
हो.
गाडी नका वर नाही चढली.
हो.
मला कंट्रोल नाही गाडी.
हो.
तो पलटी होऊन गेली.
अच्छा, गाडी कुठची आहे?
बसवाला आहे तो आपला अं, आपला इथं अं, चिमूरवाला बस.
अच्छा, बस नंबर माहीत आहे?
नाही, नंबर.
अच्छा, जाऊ द्या, ते जाऊ द्या. तुमचं नाव काय?
एकनाथ नाही अरे.
आणि हे अं, आपलं कुठून आली गाडी?
गडचांदूर.
कुठे चालली होती?
हा?
कुठे जात होती?
ते मी आता इथं आपला अं, ब्रह्मपुरी.
ब्रह्मपुरीला.
हा.
ठीक आहे. कुणाला काही लागलं नाही ना?
आता थोडा मला हाताला मला लागला.
हाताला मार लागला. ठीक आहे, ठीक आहे.
ते बस कट मला मुलं नका गाडी पलटी झाली नाही तर.
ठीक आहे, ठीक आहे. माल कुठे चालला होता?
अं, आता मला इथं सा या सांगितलं होतं आपलं तळदीमध्ये म्हणे, तिथून नका समोर पाठवला.
तळोदीला जात होते?
नाही, तळोदी मी पार केलं होतं.
अच्छा अच्छा ठीक आहे.
समोर आहे म्हणे. तिथून फोन लावून नका तिकडे खाली करणार होतो.
ठीक आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.